नमस्कार, SCN news चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. कळवण येथील स्वामी औषध निर्माण शास्त्र महाविद्यालयाचा बी फार्मसीचा निकाल 98% लागला असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तांत्रिक विद्यापीठ लोणेरे या विद्यापीठांतर्गत परीक्षा घेण्यात आली होती. या परीक्षेमध्ये बी फार्मसीच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले. स्वामी इन्स्टिट्यूट फार्मसी विद्यालयाची विद्यार्थिनी प्रणाली नेर हिने प्रथम क्रमांक मिळवला. याशिवाय ईश्वरी गाडगीळ व अंकिता देशमुख यांनी द्वितीय, तर स्नेहा गोरे व पंकज पाटील यांनी तृतीय क्रमांक पटकावला. उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे स्वामी इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी कॉलेजचे अध्यक्ष संजय गायकवाड तसेच कॉलेजच्या सचिव संगीता गायकवाड, संचालक तेजस गायकवाड यांनी अभिनंदन केले आहे. महाविद्यालयाचे प्राचार्य किरण पाटील, डॉक्टर सौरभ अग्रवाल, डॉक्टर प्रशांत चव्हाण तसेच महाविद्यालयाच्या प्राध्यापक वर्गाचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभले. बी फार्मसीच्या विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या यशाबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. कळवण येथून SCN news प्रतिनिधी भरत पाटील यांच्याकडून धन्यवाद.